कारण बाळासाहेब सोडून मी इतर कोणाच्याही हाताखाली काम नाही करू शकत.
सन्माननीय माननीय balasahebthackeray यांच्याशिवाय मी कोणाच्याही हाताखाली काम करणार नाही.
मी पक्ष स्थापन करताना, म्हणजे मी जेव्हा शिवसेना पक्षातनं बाहेर पडलो तेव्हा मला माहितीही नव्हतं की मी पक्ष स्थापन करणार. अनेकांना असं वाटतं की हे सगळं माझ्या खूप डोक्यात अगोदरपासून होतं, अजिबात नव्हतं. मी तिथून जेव्हा बाहेर पडलो, बाहेर पडल्यानंतर माझ्या मनात आलं की दोनच पर्याय माझ्यासमोर होते, एक राजकारण सोडून देणे, नाहीतर दुसरा स्वतःचा राजकीय पक्ष काढणे. कारण बाळासाहेब सोडून मी इतर कोणाच्याही हाताखाली काम नाही करू शकत, त्याच्यामुळे दुसऱ्या पक्षात जाण्याचा माझा प्रश्नच नव्हता. ज्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या, त्यांना मी असं सोडून जाणं अर्ध्या वाटेत हे मला मनाला काही पटलं नाही आणि म्हणून मी पक्ष काढायचा विचार
या माझ्या घरी इथे जवळपास बत्तीस आमदार, सहा सात खासदार आपण एकत्र बाहेर पडू. मी त्यांना पहिल्यांदाच सांगितलं, म्हटलं मला पक्ष फोडून कुठचीही गोष्ट करायची नाही. आत्ता म्हटलं माझ्या मनात विचार नाहीये, पण जर उद्या जर समजा मी काही केलं, पाऊल उचललं तर स्वतःचा राजकीय पक्ष काढीन, पण कोणाच्या हाताखाली काम करणार नाही. ही गोष्ट मी माझी माझ्या मनाशी मी खुणगाटच बांधलेली होती.